नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी सकाळी उठून हॉस्पिटलला जाऊन आले. आज घरी जरा लवकर आले, तर आम्ही ठरवले की कुठेतरी बाहेरून फेरफटका मारून येऊया. नित्तूला पण बाहेर जायचं आहे, तर चला आता निघूया आपण. काय म्हणते नित्तू? आवरून आली तू? हो. आणि नित्तूला सर्दी झाले, त्यामुळे आज तिने टोपडं घातलंय बाहेर जाताना.
आजारी थोडीशी. चला वेगे वेगे. हो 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 हो.
छान छान छान.
चला.
काल आपण लावलेल्या झाडाच्या कुंड्या मी या ठिकाणी लटकवलेल्या आहेत. बघूया आता याच्यामध्ये कशी झाडं येत आहेत ते. पिलू कुठे जायचं? भूर जायचं. चला. काय झालं? सर्दीमुळे तुझा चेहरा बघा कसं झाला. आणि आता आम्ही आलेलो आहे खत्री बंधू या ठिकाणी आईस्क्रीम खाण्यासाठी. या ठिकाणी मी माझ्यासाठी घेतलेली आहे चॉकलेट मस्तानी, nikhil ने घेतलेली आहे मावा मस्तानी.
मावा मस्त.
कशी?
छान आहे.
तुला घेऊन बाहेर गेलो होतो, बाहेरून जाऊन आलो. येताना काही सामान वगैरे आणायचं होतं, नित्तूला औषध आणायचं होतं सर्दीचं, तर ते देखील घेऊन आलोय. आणि हा खाकरा आणलेला आहे. आता चला आपण टेस्ट करून बघूया कसं आहे ते. नित्तू काय करते बाळा?
झालं. तर वेळ झालेली आहे गेम खेळण्याची. आजची गेम खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चला आता सांगते मी सगळ्यांना काय गेम आहे ते. या ठिकाणी समोर जो दिसतोय तो आहे आपल्या गेमचा सेटअप. गेममध्ये पहिला नंबर असणार आहे nikhilचा. तर गेम अशी आहे, तुम्हाला भिंतीला टेकून बसायचं आहे आणि एका एका भांड्यात एक एक बॉल टाकायचा आहे. ही भांडी मी आत्ता जरा जवळ ठेवल्यात, अजून आपण सेटअप करूया त्याचा. थोडे थोडे अंतरावरती सगळी भांडी ठेवायची आणि प्रत्येक भांड्यात एक एक बॉल टाकायचा आहे. दहा बॉल आहेत, जो प्रत्येक भांड्यात बॉल टाकू शकेल तो विनर असेल.
ज्याचे जास्त जातील तो विनर.
हां, तर या ठिकाणी आपल्या गेमचा सेटअप थोडासा चेंज केलेला आहे. भांडी जरा वेगवेगळ्या पोझिशनमध्ये मांडलेली आहेत. तर पहिला नंबर nikhilचा आहे. तयार आहात तुम्ही? One two three start. Out.
हो.
दोन आउट. थांब थांब नीतू, नीतू थांब, टाकायचं नाही, थांब थांब. दोन आउट बाबांचे, तीन बॉल आउट, चार आउट. येस, तर nikhilचा स्कोर झालेला आहे सहा. आपल्याला गेम खेळण्याच्या अगोदर आपल्याला वाटतं की काय चिल्लर गेम आहे की कोणी पण इझिली जिंकू शकेल, पण जेव्हा आपण गेम खेळतो तेव्हा कळतंय की खरंच काहीतरी त्याच्यामध्ये अवघड आहे. चला आता जो गेम खेळेल त्याने बॉल सगळे उचलून ठेवायचे परत.
आता निघतो तुझा नंबर.
गेम खेळायला सगळ्यात जास्त एक्सायटेड पर्सन म्हणजे नीतू. या ठिकाणी आपल्या गेममध्ये नंबर आहे आपल्या छोट्या पार्टनरचा म्हणजे नीतूचा. Come on Neetu, yes.
One two three start.
भांड्यात टाकायचंय.
धर
आउट. भांड्यात गेला पाहिजे बॉल.
धर. नाही नाही, तो नाही, आता राहायचा, आता राहायचा.
अरे थोडक्यात गे.
धर
तिला सांग एकदा कसं टाकायचंय, कसं टाकायचंय सांग ना तिला एकदा.
धर धर धर. ओ इधर.
नीतूचे दोन बॉल थोडक्यात गेले. नीतू हा हो.
टाक टाक थांब बोला
Well try Nitu, well try. गेममध्ये आता नंबर आहे आपल्या तिसऱ्या पार्टनरचा, म्हणजे आत्यांचा. चला वन टू थ्री स्टार्ट. आत्या कुठलीही गेम असू दे, एकदम मन लावून खेळतात. Yes, well done. ओ एक आउट.
थांब थांब
थांब नीतू, इकडे मागे.
तिकडे तू नाही.
तीन, दुसरा आउट,
बस कर बस कर बस कर. गेला गेला.
तिसरा आउट. ओ <laughs> चार आउट, पाच आउट, सहा आउट. आणि अशा प्रकारे आत्यांचा स्कोअर झालेला आहे चार. आणखी एक राहिलाय का?
नाही नाही.
<laughs> चला चला, चार स्कोअर. आता माझा नंबर. नित्तूला आपली गेम खूपच आवडली ती, त्यामुळे ती परत आणखी एकदा खेळायला लागले. खरं तर माझा नंबर होता. खेळ खेळ टाक, बघूया आता जाते का. अरे नित्तूचा थोडक्यात बाहेर जातोय. कमॉन, टच होतोय बॉल आणि बाहेर पडतोय.
हळू टाक, एकदम हळू टाकायचं.
आता बघा, आता कसं जातोय बघा.
हळू टाकायचं त्या.
हा आता बघा, आता जाणारच. अरे हा गेला गेला गेला. ओ दोन स्कोर नित्तूचा.
उई उई
वा वा, वेल ट्राय नित्तू. हा नेक्स्ट एकच राहिलेला आता, नाही दोन आहेत. अरे अय तीन.
उई उई.
आओ ये very good Nitu, very good very good.
ओ नाही, आता बॉल भरतात, बॉल भरतात.
नित्तूचा तीन स्कोर झालेला आहे. आतापर्यंत गेम मध्ये nityaचा स्कोर झालेला आहे तीन, आत्यांचा चार आणि nikhilचा सहा. चला आता बघूया माझा किती होतोय ते.
आता आहे kalyaniचा नंबर आणि बघूया आता ती कशी खेळते. स्टार्ट स्टार्ट.
म्हणतच काय.
ये <laughs> पाच गेलेले आहेत आणि सहा जाता जाता राहिलेले आहेत. पाचच बॉल गेलेले आहेत फक्त.
हा? हा. तू आला, तू खेळ.
तर हे पाच फक्त बॉल गेलेले आहेत कल्याणीला.
अशा पद्धतीने आपल्या आजच्या गेमचे विनर झालेले आहेत मिस्टर nikhil mahamuni. या इकडे, कॉंग्रॅच्युलेशन करू द्या. खूप खूप अभिनंदन तुमचे.
Thank you, thank you.
असंच आमच्या गेममध्ये सामील होत जावा आणि गेम जिंकत जावा.
येस, नक्की.
<laughs> नीतू, काय करते तू? वा, व्हेरी गुड. अरे, नीतूची थोडक्यात जात आहेत. <laughs>
विना का फुकट फुटेज घेत बसलो बरं. टाकायला परत अवघड.
वेळ झालेली आहे झोपायची. नेहमीप्रमाणेच नित्तूला अगोदर झोपवायचं आणि नंतर आम्ही झोपणार. अजून हे पसारा देखील आवरायचं राहिलंय. नितू परत गेम खेळून झाल्यानंतर आणखी तिचं चालूच होतं की आई आणखी खेळायचं, आई आणखी खेळायचं. तर भरपूर वेळ झाला आम्ही असंच खेळत बसलोय दोघीजण. आता सगळं काम वगैरे आवरायचं आणि मग झोपायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.